तुमचा CIBIL Score कमी आहे का? बँकेत कर्ज घ्यायला गेल्यानंतर बँकवाले तुम्हाला म्हणतायत का की सर तुमचा CIBIL Score कमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही. तुमचा CIBIL Score खराब असल्यामुळे तुम्हाला सहा सहा महिने वर्ष वर्ष कर्जच मिळत नाही. तुम्हाला बँकेत गेल्यानंतर पुन्हा पुन्हा चकरा माराव्या लागतात. मग अशा परिस्थितीत हा CIBIL Score असतो तरी काय, तो वाढवायचा कसा, तो वाढवण्यासाठी नेमकं काय काय आपण करू शकतो, तो कमी होऊ नये याच्यासाठी काय काळजी घ्यायची, असे प्रश्न तुमच्या मनात असतील ना तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कर्ज घेणाऱ्या प्रत्येकाला आपला CIBIL Score चांगला कसा ठेवायचा याचा मूलमंत्र आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या लाडक्या ShabdVede चॅनलवरती. मंडळी, आपल्या सगळ्यांनी ऐकलं असेल आजपर्यंत छोटं कर्ज घ्या, मोठं कर्ज घ्या, हे सगळं घेत असताना बँकवाले असतील, फायनान्सवाले जे काय असतात ते सगळे पहिल्यांदा येऊन तुमचा CIBIL Score काय आहे विचारतात. तुम्हाला कळत नाही, मग ते चेक करतात, काहीतरी तुमचे डॉक्युमेंट वगैरे टाकून चेक करतात तुमचा CIBIL Score काय आहे, पॅन कार्ड नंबर वगैरे वगैरे टाकून, आणि मग ते म्हणतात की सर तुमचा जरा CIBIL Score कमी आहे, जरा याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल किंवा तो वा नसल्यामुळं तुम्हाला कर्जाचा व्याजदर आहे तो जरा जास्त लागेल वगैरे अशा गोष्टी असतात. मग आता सगळ्यात पहिला प्रश्न राहतोय तो म्हणजे CIBIL Score म्हणजे काय, सिबिल म्हणजे काय? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CIBIL Score म्हणजे तुमच्या आर्थिक विश्वासार्हतेचं मापन असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. याच्यामध्ये बँक लोन मंजूर करत असताना ते बघते की तुम्ही वेळेवरती पैसे भरता की नाही. CIBIL Score म्हणजे काय असतं, तुम्ही बँकांकडून घेतलेलं कर्ज असेल, हप्ते असतील, तुमचे वेळेवरती जातात की नाही हे चेक करण्याचं जे मापन असतं त्यालाच एक प्रकारे CIBIL Score असं म्हटलं जातं. हा स्कोर साधारणपणे तीनशे ते नऊशे या क्रायटेरियामध्ये मोजला जातो आणि ज्याचा CIBIL Score सातशे पेक्षा जास्त तो अगदी चांगला गुड स्कोर असं म्हटलं जातं आणि ज्याचा स्कोर साडेसातशे पेक्षा जास्त त्याला एक्सलंट म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला आपला स्कोर सातशे साडेसातशेच्या वरती कसा राहील याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असेल. त्याच्या खाली असेल तर मात्र तुम्हाला वेळोवेळी बँकांकडनं धक्केच मिळणार आहेत, मात्र कर्ज काही लवकर मिळणार नाहीये. मग आता हा CIBIL Score चांगला ठेवण्यासाठी काय करायचं, नेमक्या कोणत्या सवयी फॉलो करायच्या हा प्रश्न पडत असेल तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा ई एम I कधीही चुकणार नाही याची सगळ्यात पहिली काळजी तुम्हाला घ्यावी लागणार. एखादा ई एम आयचा हप्ता चुकून तुमचा चुकला तर सरळ सरळ पन्नास ते शंभर पॉईंटने तुमचा CIBIL Score खाली येतोय. तुम्हाला वाटेल एक दोन पॉईंट, अजिबात नाही. तुमचा सातशे साडेसातशे CIBIL Score असेल आणि एक हप्ता तुमचा चुकला तर तुमचा CIBIL Score थेट उचलून डायरेक्ट साडेसहाशे वरती येऊ शकतो, साडेपाचशे वरती येऊ शकतो. म्हणून तुमचा एकही ई एम आयचा हप्ता चुकणार नाही याची सगळ्यात पहिल्यांदा काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुमचं क्रेडिट कार्ड असेल त्याचा हप्ता सुद्धा वेळच्या वेळी जातोय का याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर चुकला तर सरळ सरळ तुमचा CIBIL Score खाली आला. एखाद्याला चेक देत असताना चेक बाउन्स झाला, अकाउंटमध्ये पैसे नाहीत आणि चेक दिला आणि त्या तारखेला तुम्ही पैसे मेंटेन करू शकला नाही, तरी सुद्धा तुमचा CIBIL Score खाली येतो. म्हणजे बँकिंग व्यवहार जे असतात ते तुम्ही ट्रान्सपरंट ठेवले पाहिजेत, अगदी ऑथेंटिक पाळले पाहिजेत, तर आणि तर तुमचा CIBIL Score हा व्यवस्थित मेंटेन राहू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला पुढच्या वेळेला एखादं चांगलं कर्ज घ्यायचं असेल तर फायदा होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दुसरी गोष्ट जी सांगतोय ते सवयीमध्ये क्रेडिट कार्डचं लिमिट जे असतं ते अगदी फुल्ल वापरायची काही जणांना सवय असते. म्हणजे तुम्हाला क्रेडिट कार्डला एक लाखाची लिमिट समजा दिलेली आहे बँकेनं, तर बऱ्याचदा बऱ्याच जणांना असं वाटतं की मी सगळीच्या सगळी लिमिट वापरली तर मात्र माझा CIBIL Score आणखीन चांगला होईल, तर हे चुकीचं आहे. तर काही जण काय करतात, एक लाखाची लिमिट आहे, नव्वद हजार वापरू महिन्याला, परत पुढच्या वेळी भरता येईल, CIBIL Score चांगला होईल, असं नसतं. तुम्ही जर एक लाखाचं लिमिट आहे आणि नव्वद हजार वापरत असाल तर तुम्ही हाय रिस्क क्लायंट आहात असं या बँकिंग व्यवहारामध्ये समजलं जातं. त्यामुळं तुमचा CIBIL Score वाढणं तर कमीच, पण काही टक्क्यांनी कमी होऊ शकतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे काय करायचं आहे तर आपल्या क्रेडिट कार्डचं जे लिमिट असते, एक लाखाचं कार्ड असेल तर साधारणपणे तीस हजार चाळीस हजारांपर्यंतचं तुम्ही लिमिट वापरा आणि त्याच्यावरचं पडून द्या, काय अडचण नाही, आणि तेवढे पैसे वेळच्या वेळी तुम्ही भरत राहा, तर तुमचं CIBIL Score असेल तो आणखीन इन्क्रीज होत राहील, ना की डिक्रीज होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणखीन काय, तर अनेकांना एक सवय असते की जुने लोन अकाउंट्सची खाते असतात, जुने लोन अकाउंट्स असतात वेगवेगळे, तेच बंद करून टाकले पाहिजेत बाबा असं आपल्याला वाटतं. त्यामुळं सुद्धा असं वाटतं की ते बंद केले तर बरं होईल वगैरे वगैरे, परंतु बऱ्याचदा असं होतं की जुने लोन अकाउंट आपण बंद केले तर मात्र स्कोअर वाढायचा ते थोडंसं कमीच होऊन जातो. खरं तर जुनं पॉझिटिव्ह रेकॉर्ड तुमचे जे आहेत ते विश्वासार्ह समजले जातात की तुमचे चांगले जुने रेकॉर्ड्स आहेत, त्यामुळे त्या रेकॉर्डच्या बळावरती तुम्हाला पुढच्या काळामध्ये चांगलं स्कोअर आणि चांगलं कर्ज आपल्याला आणखीन देता येऊ शकतं. त्यामुळे जुने अकाउंट जे असतील, रेकॉर्ड जे असतील ते क्लीन करू नका, ते रेकॉर्ड तुम्हाला उपयोगी ठरू शकतात पुढच्या काळामध्ये लोन घेत असताना, कर्ज काढत असताना, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. आणि पुढचं म्हणजे काय तर सातत्यानं पुन्हा पुन्हा लोनसाठी अप्लाय करू नका. म्हणजे बऱ्याचदा काय असतं, आपल्याला एखाद्या बँकेकडे आपण लोनसाठी अप्लाय केलेलं असतं आणि परत काही काळानंतर आपण काय करतो, पुन्हा एकदा दुसऱ्या बँकेकडे अप्लाय करतो, पुन्हा एकदा तिसऱ्या बँकेकडे अप्लाय करतो, मग हे आपल्याला कर्ज दिले नाही तर ते देतील, ते दिले नाही तर ते देतील, अशी आपल्याला मनामध्ये एक शंका साशंका वाटत असते. त्यामुळे आपण अनेकांकडे पुन्हा पुन्हा अप्लाय करण्याचं काम करतो. प्रत्येक वेळेला काय होतं, तुम्ही आज I C I C आयकडे गेलेला आहात, अप्लाय केलात तर ते तुमचं CIBIL Score तपासतात, तुम्ही बँक ऑफ बडोदाकडे गेलात तर ते तुमचं CIBIL Score तपासतात, तुम्ही परत पुन्हा एकदा बँक ऑफ इंडियाकडे अप्लाय केलात ते तुमचा CIBIL Score तपासतात, पुन्हा एखाद्या फायनान्सवाल्याकडे इंडसइंड बँक वगैरेकडे तुम्ही अप्लाय केला तर ते तुमचा CIBIL Score तपासतात. आणि जेवढ्या जास्त वेळा तुमचा पुन्हा पुन्हा क्रॉस चेक केला जातो CIBIL Score, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा CIBIL Score तीन चार ठिकाणी पुन्हा पुन्हा चेक केल्यामुळे थोडासा डिक्रीज होत असतो, ना की तो इन्क्रीज होतो. त्यामुळे पुन्हा पुन्हा CIBIL Score तपासण्याचं जर अट्टाहास करत असाल, पुन्हा पुन्हा अनेक बँकांकडे कर्जासाठी मागणी करत असाल, तर मात्र हे टाळा, हे तुम्हाला सांगणं असेल. एखादी प्रोसेस केलेली व्यवस्थित पद्धतीने पार करण्यासाठी प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिबिल रिपोर्ट वर्षातून एकदा तरी तुमचा तपासा. याच्यामध्ये वेगवेगळ्या वेबसाईट असतात, जसं की W W dot CIBIL dot com या वेबसाईटवर तुम्ही गेलात तर तिथं तुम्हाला तुमचा सिबिलचा रिपोर्ट हा निःशुल्कपणे तुम्हाला बघता येतो, तो तुम्ही बघून घेऊ शकता. जर त्यात काही चुकीची माहिती असेल, बऱ्याचदा आपल्या नावावरती काही चुकीचे लोन पडलेले असतात, कधी कधी आपल्या नावावरती एखादा चुकीच्या पद्धतीने हप्ता तुमचा चुकला आहे, पेंडिंग आहे असं दाखवण्यात आलेलं असतं. मग त्यावेळेला तुम्ही त्या फायनान्सवाल्याशी जाऊन, त्या बँकेशी जाऊन ही माझ्या सिबिलवरती चुकीची एंट्री पडली, हे तुमच्याकडून चूक झाली आहे की माझ्याकडून झाली हे तपासा. मी माझ्याकडून वेळच्या वेळी हप्ते दिलेत, मग ही रॉंग एंट्री कशी, याच्यामुळे माझं सिबिल खराब होतंय. म्हणून दरवर्षी तुमचा रिपोर्ट तपासून काही चुकीच्या एंट्री आल्या असतील, काही पेंडिंग एंट्री दाखवत असतील तर त्याचं क्लिअरिफिकेशन त्या त्या फायनान्सवाल्याकडून करून घ्या आणि त्यातून तुमचा cibil Score आणखीन चांगल्या पद्धतीनं तुम्ही वाढवू शकता. एकंदर काय तर cibil Score चांगला असेल तर तुम्हाला एक आर्थिक व्यवहाराच्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर एक गुड पर्सन समजलं जातं. फायनान्शियल दृष्टीनं बँकिंग क्षेत्रामध्ये एक रिस्पॉन्सिबल पर्सन समजलं जातं. ज्याचा साडेसातशे पेक्षा जास्त cibil Score त्याला एक वेगळाच दर्जा या फायनान्सच्या दुनियेमध्ये असतो. त्यामुळे नक्कीच तुमचा cibil Score हा साडेसातशे प्लस कसा ठेवता येईल, तुमच्या सिबिल स्कोरमुळं येणाऱ्या काळामध्ये अचानकपणे तुम्हाला एखादा लोन लागलं, अडचण आली, आर्थिक अरिष्ट आलं तर कशा पद्धतीनं सावरता येईल याच्यासाठी गरजेचं असतं. त्यामुळे cibil Score वाढवण्याच्या संदर्भात आज सांगितलेल्या उपयुक्त अशा कल्पना तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच पद्धतीचे फायनान्स रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं ShabdVede channel subscribe करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.